लाडकी बहीण योजनेचा हा नवीन तीन पेजेचा जी आर सरकारने नुकताच काढलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या महिलांचे पती नाही किंवा वडील नाही किंवा ज्या महिलांचा घटस्फोट झाला आहे त्या महिलांनी लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी कशी करावी याच्याबद्दलची माहिती या जी आरमध्ये देण्यात आली आहे. तर काय हा जी आर आहे, चला जाणून घेऊया. तर लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी करण्याची तारीख आता एकतीस डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे, ते सुद्धा या जी आरमध्ये देण्यात आलेलं आहे. परंतु या जी आरमध्ये ज्या महिलांचे पती नाही, वडील नाही किंवा ज्या महिलांचा घटस्फोट झाला आहे त्यांनी ई के वाय सी कशी करायची या संबंधित सरकारने असं म्हटलं आहे की या योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील हयात नाही किंवा पती देखील हयात नाही किंवा घटस्फोट झालेला आहे त्या लाभार्थी महिलांनी स्वतःची ई के वाय सी करावी व त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत संबंधित अंगणवाडी सेविका यांच्याकडे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत जमा करावी असं या जी आरमध्ये देण्यात आलेले आहे. आता तुम्ही म्हणाल की आमचे पती नाही, वडील नाही किंवा घटस्फोट झाला आहे त्यामुळे आम्ही ई के वाय सी कशी करायची, तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर जायचं आहे, तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे, नंतर तुमच्या मोबाईल नंबरवर जो ओ टी पी येईल तो तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि सबमिट बटनावर क्लिक करायचा आहे. याच्यानंतर तुम्हाला पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक तिथं मागेल, तिथं तुम्हाला काहीच टाकायचं नाही आहे आणि पुढे तुम्हाला ई के वाय सी करायचीच नाही आहे. म्हणजे तुम्हाला अशी अर्धवट ई के वाय सी करायची आहे आणि मग नंतर तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडे तुमचे कागदपत्र जमा करावे लागणार आहे. जर तुमचे पती किंवा वडील या जगात नसतील तर त्यांचा मृत्यूचा दाखला तुम्हाला इथं जमा करावा लागणार आहे किंवा तुमचा घटस्फोट झाला असेल तर तुमच्या घटस्फोटाचे कागदपत्र किंवा न्यायालयाचे आदेश जे आहे त्याचे कागदपत्र तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडे एकतीस डिसेंबरपर्यंत जमा करावे लागणार आहे. मग आता या तीन पेजेच्या जी आर मधील सर्वात महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. मग आता ही महत्त्वाची माहिती जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करायला विसरू नका.